मुंबईतील ईशान्य लोकसभा मतदारसंघ नेहमीच चर्चेत राहिलाय. या ठिकाणी मागील दहा वर्षांपासून भाजपची सत्ता आहे. या ठिकाणी सध्या महाविकास आघाडीकडून शिवसेना म्हणजेच ठाकरे गटाचे उमेदवार संजय दिना पाटील उभे आहेत. या मतदारसंघात अनेक समस्याही आहेत. शिवाजीनगर ते मुलुंडपर्यंत या मतदारसंघाचा विस्तार आहे. इथे जर मी निवडून आलो तर प्राधान्यानं सामान्य लोकांच्या, तळागाळातील लोकांच्या ज्या समस्या आहेत त्या लवकरात लवकर सोडवणार, असं महाविकास आघाडीचे उमेदवार संजय दिना पाटील यांनी सांगितलंय.
आणि मेडिकल फॅसिलिटीज इकडे ना नच्या बरोबर आहे. मुलुंडचं जनरल हॉस्पिटल मी खासदार असताना सुरू केलेलं आहे. गेले बारा वर्ष या हॉस्पिटलचं काम चालू आहे. एवढ्या स्लो धीमे गतीने चालू आहे का आतापर्यंत कुठेतरी ते काहीतरी बिल्डिंग उभी राहिली आणि कुठेतरी होत आहे. दुसरं भांडुपला जनरल हॉस्पिटल आताच कुठेतरी त्याचं काम सुरू झालेलं आहे. विक्रोळीचं जनरल हॉस्पिटल आम्ही सर्वजण मागे लागले, सर्व लोकप्रतिनिधी सर्वच लोक मागे लागलेले आहेत, पण तिथे काय त्याचा मार्ग निघत नाही. घाटकोपरचं आमचं राजावाडी हॉस्पिटल आहे, ते ओव्हरलोडेड झालेलं आहे. तिकडे तर असं झालेलं आहे का माणूस चांगला माणूस जर गेला तो आजारी होऊन येईल, असं असा प्रकार आहे. आणि अंडरस्टाफ्ड आहे, ओव्हरलोड, यांच्यावर एवढं लोड झालेलं आहे, तिकडे काय पुढे अजून काय दुरुस्ती होत नाहीये. शिवाजीनगर गोवंडीमध्ये जे हॉस्पिटल आहे ते तर हॉस्पिटल नसून ओपीडीच आहे नुसतं. जिथे सर्वात जास्त रोगराई आहे तिकडे नुसतं ओपीडी आहे. इकडे मेडिकल फॅसिलिटीज जे सामान्य लोकांना भेटल्या पाहिजेत ते कुठल्याही प्रकारे नील नाहीच्या बरोबर आहे. ह्या मेडिकल फॅसिलिटीज चांगल्या झाल्या पाहिजेत अशी आमची सर्वांची इच्छा आहे आणि आम्ही ते करणार आहोत. हा विभाग जो आहे मुलुंड, भांडूप, कांजूर, विक्रोळी, घाटकोपर, इथे सर्व फॅक्टरीज होत्या आणि या फॅक्टरीज बंद होऊन या सर्व ठिकाणी शॉपिंग कॉम्प्लेक्सेस, हाऊसिंग कॉम्प्लेक्सेस मोठ्या प्रमाणात झालेले आहेत. कुठे पाचशे घरं झालेले आहेत तर कुठे हजार झाले, कुठे दीड हजार झाले, अडीच अडीच हजार, तीन तीन हजार घरांचे कॉम्प्लेक्सेस झालेले आहेत. जे पाणी आहे ते तेवढंच आहे, इलेक्ट्रिसिटी तेवढीच आहे, ड्रेनेज फॅसिलिटीज तेवढ्याच आहे. एवढ्या गाड्या आलेल्या आहेत, एवढं लोड झालेलं आहे, एवढ्या हाऊसिंग कॉम्प्लेक्स झाल्यामुळे जो रस्त्यावरती जो दहा मिनिटं लागायची त्या ठिकाणी एक ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जायचं, आता तासन तास तिकडे लागतात. मेट्रोमुळे, मेट्रोचं काम चालू असल्यामुळे अजून रस्ते छोटे झालेले आहेत. आता या इन्फ्रास्ट्रक्चरवर काहीतरी काम झालं पाहिजे. ईस्ट वेस्ट कनेक्टिव्हिटी म्हणजे आमचा विक्रोळीचा ब्रिज आहे, वर्षानुवर्ष वर्षानुवर्ष काम चालूच आहे, पूर्णच होत नाही. सर्व ठिकाणी ईस्ट वेस्ट कनेक्टिव्हिटी झालं पाहिजे, त्याच्यामुळे लोकांना जरा येणं जाणं जरा सोपं होईल. त्या सॉल्ट लँडवर आता सरकारने एका बिझनेस हाऊसला धारावीचं जे प्रकल्प चालू आहे, रिडेव्हलपमेंट चालू आहे, ते धारावीचे रिडेव्हलपमेंटचे जे लोक आहेत त्या सर्व लोकांना इकडे शिफ्ट करायचं चाललेलं आहे.
आतापर्यंत सरकारने एक अडीचशे एकर जागा एका बिझनेस हाऊसला, अडाणी साहेबांना, ज्या एक रुपयात चॉकलेट पण येत नाही, त्या एक रुपयात ही जागा नव्याण्णव वर्षाच्या लीजवर दिलेली आहे. नव्याण्णव वर्षाचं लीज म्हणजे मालकी हक्कच देऊन टाकलेला आहे. आता हे नव्याण्णव वर्षाचं एक रुपयात एवढी अडीचशे एकर जमा जागा दिलेली आहे आणि पुढेही ते असं आहे ऐकून आहे का सतराशे एकर अजून देणार, म्हणजे अडीच हजार एकर ही खारेपट्ट्याची जमीन पूर्ण त्यांना ते धारावीच्या लोकांना इकडे शिफ्ट करायच्यासाठी करतात आहे. धारावीच्या लोकांना इकडे यायचं नाहीये. कोणी आपलं घर सोडून काय यावं, त्यांना तिथेच त्यांचं घर हवं आहे, त्यांना इकडे यायचं नाहीये. जबरदस्ती त्यांना इकडे पाठवलं जात आहे कुठल्या एका बिझनेस हाऊसला मदत करण्यासाठी.